एकदम फॅन्सी रॉयल लुक देणार तुमच्या घराचा आणि तुमचा बाथरूमचा पूर्ण चार चांद लावून देणार. हा बघा, हा आपण आता मिनी साईज ऑर्डर केला आहे. किती कस्टमर होते की त्यांना होती बिग साईज नको.
हा, बिग साईज नको होती, बरोबर.
हा कमेंट पण आला होता. म्हणून अशा रीतीने काही एक ज्यूस ग्लास आहे, तुम्ही सरबत वगैरे सर्व करू शकतात. काही कस्टमर होते त्यांचे रिक्वायरमेंट होता की मला हे ऑफिससाठी पाहिजे, त्यात काही प्रिंट वगैरे नको आहे, तर ऑफिससाठी पण आला आहे.
Okay, wow
पे लाइट सकता है।
मुंबईमध्ये पण कधी कधी कसं शॉर्ट सर्किट आणि कटआउट असतात, तर असे इलेक्ट्रिक सोलार base तुम्ही लाईट लावू शकतात.
wow,
अशा रीतीचे एकदम हेवी आणि ह्याची क्वालिटी बघा, एकदम 3D मध्ये आहे एकदम.
chopper board.
हे तुम्ही इकडे बटन प्रेस करू शकतात. हा बघा, शॉर्पनरचे डोर ओपन झाला आणि ह्याचे डोर ओपन झाला. आणि इकडे पहा तुम्ही, तुम्हाला व्ह्युअर्स तुम्ही बघा एकदम भरपूर एकदम पावसासाठी welcome mat आपल्याला मिळाला आहे. ह्यात आपण पाणी गरम वगैरे ठेवू शकतात आणि आत पाणी ठेवलं त्याचे टेम्परेचर काय आहे, हा ड्रिंक करताना तुम्ही टेम्परेचर बघू शकतात की त्याच्यात ही ऑब्झर्वेबल मटेरियलमध्ये आहे, म्हणजे ह्याचं 3D प्रिंटमध्ये पण आहे आणि ॲब्झॉर्ब मटेरियलमध्ये पण आहे.
Okay, temperature पण माहिती पडेल याच्यावरनं. 3D प्रिंटमध्ये वाटतं पूर्ण.
हा बघा, भरपूर पाणी टाकलं आहे. त्यांच्यासाठी बॅट होणार आहे सीएटच्या, एकदम चांगली क्वालिटीवाली आहे. हा बघा, ह्याची क्वालिटी बघा, कलर प्रिंट बघा सर,
हो हो, वेगवेगळे व्हरायटीज बघा.
करून 2 सेक्शन Water Bottle आहे.
wow, मस्तच आहे बॉटल, खूप छान आहे.
हा बघा, ह्याचे लुक बघा किती किती छान आहे. तुम्ही कॉल करू शकता
आणि आमचे कोण सबस्क्रायबर आले तर काय Discount वगैरे द्याल की नाही तुम्ही?
त्यांना सर, एक सरप्राईज गिफ्ट आहे. हा बघा, अजूनही स्टॉक मम्मा चॉईसमध्ये रिफिल झाला आहे. हा तुम्हाला एकदम लाईव्ह ओपन करून दाखवतो काय काय याच्यामध्ये आला आहे. आम्हाला आत्ता रिसीव्ह झाला आहे. हा बघा, काय प्रत्येक दिवस आमच्या इथे स्टॉक भरपूर क्वांटिटीमध्ये येतात आणि हा काय ना काय नवीन नवीन अपडेट होत राहत.
म्हणजे काही ना काही नवीन अपडेट होतच राहतो तुमच्याकडे.
हा बघा, ह्याच्यात तुम्हाला काय काय मिळणार आहे. हा खजाना टाईप आहे, आपण खजाना ओपन करूया. ह्याच्यात काय काय आम्हाला जॅकपॉट लागणार ते आपण व्हिडिओमध्ये पाहूया.
हा बघा, अशा प्रकारचे काय सोप डिस्पेन्सर बाहेर आला आहे.
अरे वा.
एकदम फॅन्सी रॉयल लुक देणार तुमच्या घराचा आणि तुमचा बाथरूमचा पूर्ण चार चांद लावून देणार हा सोप डिस्पेन्सर. ह्याची प्राइस तुम्हाला जर बघायची असेल तर आमचा चॅनल फॉलो करा, तुम्हाला आम्ही अपडेट करूया ह्याची प्राइस काय आहे. आता ह्याचे भरपूर स्टॉक आलेला आहे बघा, ह्याचे भरपूर स्टॉक आहे. ही पूर्ण स्टॉक सोप डिस्पेन्सरचा आहे. ये रखो साइड में. आणि अशा प्रकारचे काही कूल कॅम्पस आलेला आहे. ते लास्ट व्हिडिओमध्ये आम्ही कूल कॅम्पस टाकला होता, त्याला तुम्ही एवढा प्रेम दिला त्याच्याबद्दल खूप खूप आभार आहे.
ट्रॅव्हलिंगसाठी
आणि हा बघा, हा आपण आता मिनी साईज ऑर्डर केला आहे. किती कस्टमर होते की त्यांना ती बिग साईज नको, हा कमेंट पण आला होता, म्हणून आम्ही कंपनीसोबत पूर्ण
हां, बिग साईज नको होती, बरोबर. छोट्या साईजमध्ये आले अजून.
प्लॅनिंग करून पूर्ण छोटे साईजचे ऑर्डर केलेला आहे. आता जे ज्यांची छोटी साईजची रिक्वायरमेंट होती ते लोक पण ऑर्डर करू शकतात. हे बघा, पूर्ण भरपूर भरपूर क्वांटिटीमध्ये आला आहे.
बापरे, भरपूर क्वांटिटी आहे.
असं नाही आहे की 2-3 पीस आला आहे की तुम्हाला सांगू की दोन जास्त पीस नाही आहे, पीसेस एकदम जास्त अवेलेबल आहे. पण कसं आहे,
एवढा जास्त पण क्वांटिटी नाहीये की संपूर्ण नाही जाणार. आमच्या कस्टमरचा फॅन बेस खूप मोठा है.
ओके,
तो जे आपको अगर अवेलेबल चाहिए तो हमारा 9321113204 नंबर पे कॉल करें और इसको अभी बुक करके डिस्पैच करवा लें अपने पास.
हा बघा, अशा रीतीने काही एक ज्यूस ग्लास आहे, तुम्ही सरबत वगैरे सर्व करू शकतात. आता गणेश चतुर्थी येणार आहे तर त्यात तुम्ही पाहुणे वगैरे येणार, त्यांना तुम्ही ज्यूस वगैरे सर्व करू शकतात आणि गणपती बाप्पाला पण भोग लावू शकता त्याच्यामध्ये.
बरोबर, पाहुणे वगैरे येणार. बरोबर.
आणि खूप खूप प्रकारचे तुम्हाला भरपूर आयटम आहे. अजून पाहूया अजून बॉक्समध्ये काय आहे. अशा प्रकारचे आम्ही एक लाईव्ह व्हिडिओ पण कस्टमर ट्रस्टसाठी टाकतात की कस्टमर लोकांना पण पाहिलं पाहिजे की कसं ते लोक ओपनिंग करतात. हा बघा, हा एक 6 पीसचा डब्बा सेट आहे, म्हणजे ह्याच्यात तुम्हाला 6 पीस डब्बे मिळतात. आणि ह्याची क्वालिटी बघा, ह्याची MRP बघा, MRP ह्याचे 249 आहे, ते कट केलेलं आहे आणि ह्याची विकायची रेट 199 आहे. बट मम्मा चॉईसमध्ये अजूनही तुम्हाला Discount मिळणार. ह्याची जर तुम्हाला प्राईस कन्फर्म करायची आहे तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा आणि ऑर्डर प्लेस करा तुमचं. ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आला आहे, भरपूर मोठा बॉक्स आहे, क्वांटिटीचे काही प्रॉब्लेम नाही आहे, क्वांटिटी भरपूर आला आहे, पण एवढं पण क्वांटिटी नाही आहे की तुम्हाला मिळणार आहे नक्की आहे. तर त्याच्यासाठी आत्ताच तुम्ही ऑर्डर करा, कॉल करा आणि आमचे शॉप व्हिजिट करा.
हे बघा, अजूनही काही व्हरायटी आहे. ही कसली व्हरायटी आहे ही? मला वाटतं ते आम्ही टेबल वगैरे काय आला ह्याच्यामध्ये. हा, एकदम वुडनमध्ये काही कस्टमर होते, त्यांचे रिक्वायरमेंट होता की मला हे ऑफिससाठी पाहिजे, त्यात काही प्रिंट वगैरे नको आहे, तर ऑफिससाठी पण आला आहे.
ओके, वाव,
आणि ह्याची मोठी गोष्ट एक आहे, ह्याच्यात तुम्ही तुमचे केबल वगैरे, वायर्स वगैरे काय तुम्हाला ठेवायचे, त्याच्यासाठी एक छान आणि व्यवस्थित ड्रॉवर पण दिला आहे.
हो,
क्वालिटी एकदम छान आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यात स्टॉपर लावला आहे, ओपन आणि close एकदम करू शकतात.
Quality guaranteed in Mama's Choice all over India.
All over India प्राईसचे आणि क्वालिटीचे गॅरंटी आहे, बाहेर मिळणार नाही तुम्हाला. या पाहिजे तर मम्मास चॉईस व्हिजिट करावा लागेल. अजूनही व्हरायटीज आहे, तुम्हाला अजून दाखवूया का अजून काय काय हा बॉक्समध्ये आला आहे. हा बघा, हा आपण गावी जातात तर गावीसाठी लालटेन आला आहे.
मुंबई में भी कई जगह पे लाईट कटता है.
मुंबईमध्ये पण कधी कधी कसं शॉर्ट सर्किट आणि कटआउट असतात, तर असे इलेक्ट्रिक
सोलार बेस.
वाव,
सोलार बेस तुम्ही लाईट लावू शकतात. हा बघा, सोलार पॅनल दिलाय वरती,
ओके, वरती सोलर चार्ज होणार.
चार्ज पण करू शकतात सर, दोन्ही ऑप्शन दिलेला आहे.
ओके, म्हणजे दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत, सोलरने पण चार्ज होणार आणि चार्जिंगने पण चार्ज होणार.
हा तुम्ही ऍडजस्ट करू शकतात. हा बघा, इकडे ऍडजस्ट दिला आहे. हा बघा, एक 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 बोल्ट मी ह्याचे पॉवर वाढून जात, हा वाढू शकतात.
हां, म्हणजे पॉवर लेवल वाढू शकता तुम्ही.
आपला फ्लॅटमध्ये आपण गार्डन करतात, नर्सरी गार्डन वगैरे करतात, तिकडे आपण हँग करू शकतात.
हां, तिकडे हा खूप फायदेशीर आहे, बरोबर.
आणखी तो आपण सूर्याच्या रोशनी ऑटोमॅटिक याच्यामध्ये पडणार.
हां, ऑटोमॅटिक चार्ज होणार.
आणखी हा ऑटोमॅटिक लाईट झाला तुमचा विदाऊट एनर्जी.
ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आला आहे. जर तुम्हाला ही प्रोडक्ट पाहिजे तर आमचा सेम नंबरवरती कॉल करा. आणि ह्याचे प्राईस वगैरे जर तुम्हाला बघायचं आहे तर आमचे नेक्स्ट व्हिडिओ साठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा स्टे ट्यून.
नेक्स्ट व्हिडिओसाठी स्टे ट्यून राहा.
आणि अशा प्रकारचे अशा रीतीचे एकदम हेवी आणि ह्याची क्वालिटी बघा, एकदम 3D मध्ये आहे, एकदम 3D मध्ये आहे.
चॉपर बोर्ड,
ह्याची क्वालिटी पण एकदम छान क्वालिटी आहे. हँडल दिला आहे, असे चॉपिंग बोर्ड आला आहे. चॉपिंग बोर्ड्समध्ये पण भरपूर एक व्हरायटी आला आहे. जर तुम्हाला अशी चॉपिंग बोर्ड घ्यायचं आहे तर आमचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये पता दिला आहे, तो शॉप नक्की शॉप आमचं व्हिजिट करा आणि आमचे नंबरवरती कॉल करा.
तुम्ही याचा वजन बघून तुमच्या व्ह्युअर्सला सांगा किती वजन आहे.
हो हो, वजन पण हेवी क्वालिटी एकदम.
हेवी क्वालिटी आहे, भरपूर आहे एकदम. आणखी हा बघा, हा नवीन बॉक्स,
हा आमचे एकदम रनिंग होता, स्कूल आणि शाळा ओपन झाला आहे.
calculator lunch compass box.
Okay, कॅल्क्युलेटरवाले आले.
ही फक्त मुलांचे एकदम फेवरेट लंच हे आहे. हे बघा, हे तुम्ही इकडे बटन प्रेस करू शकतात. हा बघा, शॉर्पनरचे डोर ओपन झाला आणि ह्याचे डोर ओपन झाला. आणि इकडे पहा तुम्ही, तुम्हाला एक कॅल्क्युलेटर एकदम छान व्यवस्थित मिळतात.
आणखी हा वर्किंग आहे कॅल्क्युलेटर तुमच्या.
हां, वर्किंग कॅल्क्युलेटर आहे बघा.
बघा आता हा 1 लॅक तुमच्या व्ह्युअर्स आहे, आता 1.5 करोड होणार, तो त्याच्या कॅल्क्युलेशन करू शकता.
हा, हे तुम्ही तुम्हाला जर पाहिजे तर फ्लिप पण करू शकतात.
अरे वा, मस्तच आहे.
म्हणजे मस्तच आहे, रिटर्न गिफ्टसाठी एकदम चांगला प्रोडक्ट आहे.
याचा प्राइस आपण रिव्हील करू. मम्मास चॉईस मध्ये हा फक्त 129 रुपीज मध्ये आहे.
129 बघा offer मध्ये.
ह्याच्या प्राइस तर आता रिव्हील केला आहे. अजूनही प्रोडक्टचे जर तुम्हाला प्राइस बघायचे तर आमच्या चॅनलवरती तुम्ही बघा, तिकडे आम्ही व्हिडिओज वगैरे पाठवणार आहे.
आता दुसरा बॉक्स ओपन करूया आपण.
चला आता दुसरी पार्सल ओपन करूयात. या पार्सलमध्ये काय काय आला आहे. हा पण एकदम मिस्ट्री सारखा आहे, आम्हाला माहीत नाही याच्यात काय काय आहे, तर आपण बघूया याच्यात काय काय अजून आला आहे. हा व्हिडिओ अनबॉक्सिंग लवर जे आहे त्यांच्यासाठी एक
स्पेशल व्हिडिओ एकदम
स्पेशल व्हिडिओ आहे. ज्यांना अनबॉक्सिंग बघायला आवडतात, हा त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
करायला भरपूर आवडते आणि बघायला आवडते,
हा बघा, ह्याच्यात एकदम भरपूर 365 डेज प्रोडक्ट आला आहे. बघा तुम्हाला मॅट्स है, दुसरे डब्बे है. हा बघा, याच्यात व्ह्युअर्स तुम्ही बघा एकदम भरपूर एकदम पावसासाठी welcome mat आपल्याला मिळाला आहे. हा बघा एकदम अनस्केटेबल आहे, म्हणजे ह्याच्यात तुम्ही काय डान्स करायचा डान्स करा, ही स्केट वगैरे हा स्केट करणार नाही.
पडायला होणार नाही.
ह्याची क्वालिटी पण जबरदस्त आहे. तुम्हाला जर ह्याचे प्राइस बघायचे आहे तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा बघा, हा मुलांना गिफ्ट करायला एकदम न्यूबॉर्न बेबी आहे, दुसरे 2 महिने 3 महिने 4 महिने 6 महिन्याचं त्यांना गिफ्ट करायचं, त्याच्यासाठी एकदम चांगला प्रोडक्ट आला आहे. ह्याची पॅकिंग पण खूप सुंदर आहे. हे पण तुम्हाला मिळणार आहे, भरपूर व्हरायटी आहे, मिक्समध्ये आहे. आणि जी कस्टमर आहे ज्यांचे छोटे nursery पहिली दुसरीचे मुलं आहे, हा प्रोडक्ट त्यांच्यासाठी आहे.
वाव, water bottle.
हा बघा, ह्याची क्वालिटी बघा, एकदम अँटिक आहे, रस्सीवाला आहे, आतमध्ये रस्सी आहे, स्ट्रॉ आहे आणि बटनवाला आहे.
हो, एकदम अँटिकच आहे प्रोडक्ट,
हा इटेबल आहे, म्हणजे ही मुलांना चावला तरी काय होणार नाही, एकदम चांगला क्वालिटी आहे.
त्रास होणार नाही. ओके,
ह्याचे तुम्ही लुक बघा किती रिच लुक येत आहे. हे तुम्ही हँडल करू शकतात, गड्यात टाकू शकतात. ही पण तुम्हाला मम्मास चॉईसमध्ये मिळणार आहे. हा बघा, हा बघा, हा कासवचा सेट आहे.
कासाचा सेट आहे,
हो हो, वा,
ह्याची क्वालिटी बघा सर, क्रिस्टलमध्ये.
क्रिस्टलमध्ये
सेट आहे असा.
हा पूर्ण सेट आहे.
हा असा तुम्हाला पूर्ण सेटमध्ये मंदिरात ठेवायचं आहे, दुसऱ्या घरात ठेवायचं आहे.
हर एक घर, घरात, ऑफिस, टेबल, दुकान सर्वांमध्ये टेबल वरती नक्की.
ठेवायचे, हा ठेवू शकतो हा.
हा नक्की.
टेम्परेचर बॉटल आहे.
हा बघा, टेम्परेचर बॉटल आला आहे. ह्यात आपण पाणी गरम वगैरे ठेवू शकतात आणि आत पाणी ठेवलं त्याचे टेम्परेचर काय आहे, हा ड्रिंक करताना तुम्ही टेम्परेचर बघू शकतात की तुमचे टेम्परेचर किती आहे.
ओके, टेम्परेचर पण माहिती पडेल याच्यावरनं किती आहे ते.
ज्यांच्या मेडिकल वगैरे चालू आहे, आई आहे, आजोबा आहे, त्यांच्यासाठी हा प्रोडक्ट होणार आहे.
त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे.
हा फायदेशीर आहे.
आणखी हा आपला मोस्ट ट्रेंडिंग 1 मिलियन व्ह्यूज वाली तो Door Mat.
हा बघा, आमचे एकदम मोस्ट ट्रेंडिंग मिलियन व्ह्यू वाले प्रोडक्ट आला आहे.
Door Mat
ह्याच्यात ही ऑब्झर्वेबल मटेरियल मध्ये आहे, म्हणजे ह्याच्यात 3D प्रिंटमध्ये पण आहे आणि ॲब्झॉर्ब मटेरियलमध्ये पण आहे.
3D प्रिंटमध्ये वाटतं पूर्ण.
हा बघा, भरपूर पाणी टाकलं आहे आणि ही कसं आहे,
हा बघा, हा सर्व प्रिंट आहे.
हा सर्व प्रिंट आहे, भरपूर व्हरायटी आला आहे.
खूप सारे व्हरायटी आहेत.
हा बघा, रेग्युलर Kitchen यूजसाठी डब्याचा सेट आहे. असे प्रकाराचे डब्याचे सेट आला आहे. ही सर्व तुम्हाला 3 पीस, 4 पीस, 5 पीस असा सेटमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर भरपूर सारी कलेक्शन आला आहे. हा ज्यांच्या मुलांचा रुची क्रिकेट खेळमध्ये, हा त्यांच्यासाठी बॅट होणार आहे. सीएटच्या एकदम चांगली क्वालिटीवाली आहे.
ये हटाओ सर.
ह्याचे जर तुम्हाला ह्याचे प्राइस बघायचं तर आमच्या चॅनलवरती स्टे ट्यून राहा.
वाव,
हा बघा, ह्याची क्वालिटी बघा, ह्याचे लुक बघा सर.
हो हो, बॉटल.
पांडामध्ये आहे, नर्सरी, ज्युनियर, सिनियर सर्व मुलांसाठी एकच बॉटल आहे. हा बघा, ह्याची क्वालिटी बघा, कलर प्रिंट बघा सर.
हो हो, वेगवेगळे व्हरायटीज बघा.
आम्हाला पण बॉक्स अनबॉक्सिंग करायचा खूप एक्साइटमेंट असतात. हा बघा, एक्साइटमेंट मध्ये काय काय निघालं.
हो हो,
आम्हाला माहित नव्हतं एवढं चांगलं चांगलं प्रोडक्ट आहे याच्यात.
Lunch box, trending lunch box,
हा बघा, आमचे ट्रेंडिंग लंच बॉक्स आहे. हा संपला होता, आता रिस्टॉक झालेला आहे.
नवीन स्टॉक आला परत.
ज्या कस्टमरला हा पाहिजे होता ते रिपर्चेस करू शकतात आणि ज्यांना हा पाहिजे आता स्कूलसाठी ते पण आमचे शॉप व्हिजिट करू शकतात.
heavy metal,
अशी मेटल क्वालिटीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे Water Bottle. ह्याच्यावरती बघा हुक पण दिला आहे, हे तुम्ही कुठेही हँग करू शकतात. तर मस्त चांगली क्वालिटीमध्ये बॉटल्स आले आहे. ह्याची क्वालिटी पण चांगली आहे. ही पण तुम्हाला मम्मास चॉईसमध्ये मिळणार आहे. हा सर्व प्रोडक्टचे सध्या कसं आहे, MRP लावला नाही आहे म्हणून तुम्हाला MRP सांगू नाही शकत, पण तुम्हाला
ओके, मामा चॉईसची अजून MRP लागलेली नाही.
फॅक्टरी रेट मिळणार. हा आमची शॉप आहे, फॅक्टरी आउटलेट आहे, तुम्हाला फॅक्टरी रेट मिळणार याची गॅरंटी आहे.
2 section water bottle.
हा बघा, आपण कसा बॅग वगैरे घेऊन जातो त्याच्यामध्ये व्यवस्थित पॅकिंग करून 2 सेक्शन Water Bottle आहे.
wow, मस्तच आहे बॉटल, खूप छान आहे.
हा बघा, ह्याचे लुक बघा किती किती छान आहे. 2 सेक्शन Water Bottle पण आला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकतात. All over India delivery available आहे.
ऐसे ही बहुत सारे प्रोडक्ट्स हैं, बने रहो
नवीन नवीन स्टॉक आतून निघत चालला आहे, बघाल तेवढं कमीच आहे, बरोबर की नाही? त्यासाठी कुठे यावं लागेल?
पूर्ण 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 दिवस सर आमच्या इथे जर तुम्ही थांबला तर तुमचे व्हिडिओ संपणार नाही एवढा चाला.
पूर्ण दिवस जाईल, बरोबर. आणि असे स्टॉक बघायसाठी कुठे मम्मास चॉईसमध्ये यावं लागेल.
हा, असं
ना। उनके सब्सक्राइब।
आणि हाय कुठे मम्मास चॉईस हा?
ममाज चॉईस आमच्या ही shop number 4, Andheri east, pump house, Jijamata road, highway जवळ आहे.
ओके
आमचे नंबर आहे 9321113204. ह्याच्यावर तुम्ही मेसेज करा, सर्व सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. आणि आमचे कॅटलॉग वगैरे जर बघायचे असेल तर व्हिडिओ करू शकता. व्हिडिओ कॉल करायचं टायमिंग आहे 1 आणि 4च्या दरम्यान तुम्ही कॉल करू, 1 ते 4 मध्ये तुम्ही कॉल करू शकता.
ओके, 1 ते 4च्या मध्ये करू शकतात. आणि आमचे कोण सबस्क्रायबर आले तर काय Discount वगैरे द्याल की नाही तुम्ही?
त्यांना सर एक सरप्राईज गिफ्ट आहे.
ओके
ते सरप्राईज गिफ्ट त्यांना आम्ही नंतर दाखवू या व्हिडिओच्या एंडमध्ये काय आहे तो.
ओके,
अजूनही प्रकारचे भरपूर सारे मटेरियल येतात. बाहेर पण 2-3 बॉक्स आहे, आतमध्ये पण 2-3 बॉक्स आहे. ते आपण नंतर ओपन करणार, त्याची व्हिडिओ नंतर आपण टाकणार आहे. तर असंच आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करून स्टे ट्यून राहा. Thank you so much.
Naveen Naveen videos येत राहतील.
नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील. आप कहाँ से आए थे?
कुर्ला से आए हैं.
आपको प्राइस जैसा दिया बोला तो वैसा मिला.
मिला.
ये आपका, ये आपके लिए गिफ्ट है. आपका मोबाइल बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है क्योंकि इसमें आप हमारे वीडियोस देखते हैं, तो ऐसे ही आप देखते रहिए. ये सर के लिए है, तो आप ऐसे आते रहिए. Thank you so much.
Thank you ma'am, thank you, visit again.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे Household Items नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय या ठिकाणी बरेच सारे नवीन नवीन अपडेट आलेले आहेत, स्टेशनरीमध्ये पण आलेले आहेत, त्याशिवाय बॅगेचे कलेक्शन आलेले आहेत, छत्रींचे कलेक्शन आलेले आहेत, कपड्यांसाठी स्टँडचे कलेक्शन आले आहेत, खूप सारे कलेक्शन आहेत. आपले बरेच सारे 3 पार्टमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत. जर नाही बघितला तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लिंक ठेवीन त्याची, तिन्ही पण पार्ट तुम्ही बघून घ्या. खूप सारे चांगले चांगले आणि Discount रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील या ठिकाणी प्रोडक्ट. तर मला त्या ठिकाणी एंड करायला मिळाला नाही, कारण की त्या ठिकाणी बरेच सारी कस्टमरची गर्दी होती, त्याच्यामुळे मी विसरूनच गेलो की या व्हिडिओचा आपल्याला एंड करायचा आहे. तर हा व्हिडिओचा एंड मी आज करतोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.